नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली या कथेचा भाग चोवीस. साक्षीने सानिकाला जवळ घेतलं, तिचं डोकं स्वतःच्या खांद्यावर ठेवलं आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवला. नको करू इतकी काळजी, सगळं ठीक होईल. खरंच सगळं नीट होईल. दारामागे उभे असलेल्या त्या व्यक्तीच्या कानावर हे सगळं गेलं. हे सगळं ऐकून त्याला धक्काच बसला. साक्षी उठली, ती तिथून जायला निघाली. तिने दारात त्याला बघितलं आणि ती बघतच राहिली. काही क्षणात ती तिथून निघून गेली. तो आत आला. काय झालं सानू, तू का रडतेस? आणि साक्षी का आली होती? नाही, मी रडत नाहीये. कचरा गेला ना माझ्या डोळ्यात म्हणून ते पाणी येत आहे. सानिका, का खोटं बोलतीयस? अगं सांग ना मला. सांग की तुझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. तुला जर त्याच्याजवळ जायचं असेल ना, मी आजही तुला घेऊन जायला तयार आहे. पण एकदा बोल ना माझ्याशी. तुझ्या मनातलं तू बोलली नाहीस तर मला कसं कळणार? आता तर मला अर्धवट गोष्टी कळल्यात. मला पूर्ण गोष्टी माहिती व्हायला हव्या. सानू बोल ग. तो तिच्या चेहऱ्याकडे बघत मनातल्या मनात बोलत होता. तू असं काय बघतोयस माझ्याकडे? काही नाही, सहज. तो तिच्या बाजूला बसला. मला असं वाटलं की तू अपसेट आहे म्हणून मी तुला विचारायला आलो. आणि साक्षी अशीच निघून गेली ना. निघताना माझ्याकडे फक्त बघितलं तिने, काही बोलली नाही. चेहऱ्यावरून टेन्स वाटत होती, सो म्हणून मला असं वाटलं की काही टेन्शन आहे का, काही प्रॉब्लेम आहे का? असेल तर तू मला सांगू शकतेस, मी सॉल्व्ह करेल तुझा प्रॉब्लेम. काहीच प्रॉब्लेम नाहीये. दुसऱ्या दिवशी सकाळी सानिकाने माहेरी जाण्याचा विषय काढला. आई, मला माझ्या घरी जायचं होतं, म्हणजे मला थोडं काम आहे. तुमची परवानगी असेल तर मी जाऊ? अगं का विचारतेस असं? जा, ते तुझं घर आहे. तुला जेव्हा वाटलं तेव्हा तू जा. आणि प्रत्येक वेळी विचारलंच पाहिजे असं नाहीये. अंशुमनशी बोलत जा. तू आम्हाला नाही सांगितलं तरी चालेल. आणि आज ऑफिसला जाणार आहेस की परस्पर तिकडे चालली आहे? मी विचार करत होते की परस्पर आईकडे जाते, म्हणजे मला दिवसभर तिथे वेळ घालवता येईल आणि मग संध्याकाळी मी अंशुमनसोबत रिटर्न येते. चालेल, अंशुमनसोबतच जा. अंशुमनने तिला तिच्या घरी सोडलं. सानिका आत गेली. अंशुमन बाहेरूनच ऑफिसला गेला. आजी, आजी, ती आजीला आवाज देत आजीच्या खोलीत गेली. अगं सानू, काय ग आज सकाळी सकाळी काही फोन बिन काही केला नाहीस? मला खूप महत्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी आणि मी फक्त तुझ्याशीच बोलू शकते म्हणून मी आले. बाबा नसतील ना घरी? नाही ग, तू केव्हाच ऑफिसला गेलाय. आणि आई? ती असेल किचनमध्ये असेल, नाही तर तिच्या रूममध्ये असेल. आर्यन, आर्यन कुठे आहे? आर्यन कॉलेजला गेला आहे. ओके.
बोल, काय बोलायचंय तुला? आजी, मला सौरभबद्दल तुझ्याशी बोलायचंय. आजी, तू बाबांना सांग ना त्याला इकडे परत बोलवायला. का? त्याला का परत बोलवायचंय? त्याची तब्येत खालावत चालली आहे ग. वेडा होत चाललाय तो. तिथे त्याची परिस्थिती गंभीर आहे. त्याची मानसिक स्थिती, त्याची आर्थिक स्थिती, त्याची शारीरिक स्थिती काहीच काहीच बरं नाहीये. आजी, सांग ना बाबांना, तो इथे आल्यानंतर मी असं काही वागणार नाही ज्यामुळे तुम्हा सगळ्यांना त्रास होईल. मी त्याला भेटणारही नाही, त्याच्याशी बोलणारही नाही. पण तो इथे आला तर त्याची आई त्याची काळजी घेऊ शकेल. तो इथे त्याच्या घरी त्याच्या लोकांसोबत राहू शकतो, एवढेच मला वाटतं. तिथे त्याची काळजी घेणारं कोणी नाहीये ग. आता ॲडमिट होता तेव्हा त्याच्याजवळ त्याची काळजी घेणार, त्याच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवणारं कोणीच नव्हतं. सानिकाने आजीला सगळं सांगितलं. आजी, आता तू सांग काय करायला हवं? मी प्रतापशी बोलून बघते, पण मला नाही वाटत तो या सगळ्या या सगळ्याला तयार होईल. आजी, बाबा माझं नाही ऐकणार, पण मला माहिती आहे बाबा तुझं ऐकतील. तू बोलून बघ एकदा प्लीज. तूच माझी शेवटची आशा आहेस का? तुझ्याशी बोलल्यावर माझा प्रॉब्लेम सुटेल या विश्वासाने मी तुझ्याजवळ आली आहे. हो बाळा, मी प्रयत्न नक्की करेन, असं म्हणून तिने तिच्या गालावरून हात फिरवला. ती आजीला बिलगली. काहीतरी नक्की चांगलं घडणार हा विश्वास वाटत होता तिला. आज अंशुमन प्रतापच्या ऑफिसमध्ये गेला. Hello uncle. अरे अंशुमन, तू इकडे ये ना, प्लीज have a seat. तो बसला. काय मग आज इकडे कसं येणं केलं? सानिकाला घरी सोडलं. तुम्ही नव्हतात तर विचार केला की ऑफिसमध्ये जाऊन भेटावं. तुम्ही सांगा, कसं चाललंय सगळं? बेस्ट, सगळं छान चालू आहे. तू सांग, तुझं कसं चाललंय? हम्म, ठीक चालू आहे. काय घेणार, थंड की कॉफी? काही नको, घेऊया. मी आत्ताच आलो तर मी कॉफी मागवतो. प्रतापने दोन कॉफी मागितल्या. दोघेही कॉफी प्याले. अंशुमन काहीतरी विचार करताना दिसला म्हणून प्रतापने त्यालाच विचारले, काय विचार करतोय? विचार करतोय की ज्या माणसांवर मी सर्वात जास्त विश्वास ठेवला तीच माणसं माझ्यापासून काहीतरी लपवतायत. काय झालं अंशुमन? कोणी काय लपवलं तुझ्यापासून? कोणाबद्दल बोलतोयस? नाही, काही नाही. एवढेच बोलून तो तिथून निघून गेला. हा काय आणि कोणाबद्दल बोलत होता? प्रताप विचार करू लागले.
गायत्री तिच्या खोलीतून बाहेर निघाली. तिला सानिकाचा बोलण्याचा आवाज आला म्हणून ती आजीच्या रूमकडे गेली. तिला सानू आणि आजी गप्पा मारताना दिसल्या. अगं सानू, तू कधी आलीस? बराच वेळ झाला. अगं मग मला आवाज द्यायचा ना. अगं मला आजीशी बोलायचं होतं म्हणून मी आधी आजीच्या रूममध्ये आले. तू ये ना, बस इथे, आपण तिघी छान गप्पा मारूयात. अगं नाही, आत्ता नाही, आता जेवणाची पानं घेते, आपण तिघी जेवण करूया आणि मग छान गप्पा मारत बसूया. त्यांचं बोलणं सुरू होतंच की तितक्यात प्रताप घरी आले. अहो तुम्ही यावेळी घरी? या बसा ना, तुम्ही पण आमच्यासोबत जेवा. सानू, तू कधी आलीस बाळा? बाबा सकाळीच आले. अंशुमनने इकडे सोडलं आणि तो ऑफिसला गेला आणि संध्याकाळी तो मला परत घ्यायला येणार आहे. प्रताप त्याच्या खोलीत जायला निघाला. जाताना सानिकाला म्हणाल्या, सानू माझ्या खोलीत ये. यांना काय झालं? असे का खोलीत निघून गेले? आणि सानूला का बोलवलं असेल? गायत्री एकटीच बटबटली. सानू जा बाळा, काय म्हणतायत बघ. सानिका प्रतापच्या खोलीत गेली. आधी तिला जेवण करू द्यायचं होतं, मग बोलवायला हवं होतं ना. एवढं काय अर्जंट त्यांना बोलायचं होतं? इतक्या दिवसानंतर मुलगी घरी आली आहे, त्याचं काहीच कौतुक नाही. पटकन खोलीत बोलावलं तिला. दोन घास खाऊ तरी द्यायचे होते. गायत्री एकटीच पुटपुटली. येईल ग ती, उगाच काही बोलू नको. रमाजीने तिला समजावलं. बाबा आत येऊ? हं, ये बस. बोला ना बाबा, काही काम होतं का माझ्याकडे? तू अंशुमनला काही बोललीस? मी काहीच बोलले नाही बाबा, तुम्ही कशाबद्दल बोलताय? तू अंशुमनला सौरभबद्दल काय सांगितलं? नाही, मी अजून तरी काही सांगितलेलं नाहीये. पण तुम्ही मला असं का विचारताय? आणि मी त्याला का सांगेल? आता लग्न झालंय आमच्या दोघांचं. आम्ही एक एकमेकांसोबत खुश आहोत, आनंदात आहोत. सो मी सौरभच्या विषयी त्याला कशाला काही सांगू? मग तो आज का बोलला की ज्या माणसांवर मी सर्वात जास्त विश्वास ठेवतो तेच माझ्याशी खोटं बोलताय? तो मला असं म्हणाला आणि निघून गेला. याचा अर्थ काय आहे? तुम्ही डायरेक्ट त्याला विचारायला हवं होतं. तसं स्पष्टपणे बोलायला हवं होतं, कारण मी तरी त्याला काही बोलले नाही. पण बाबा, अंशुमन तुम्हाला कुठे भेटला? ऑफिसमध्ये आला होता. अच्छा, हे बघ सानिका, तुला मी शेवटचं बजावतो. मला तुझ्या लाईफमध्ये आणि माझ्या बिझनेसमध्ये काहीही गडबड नकोय. पण बाबा, मी असं काही केलेलं नाहीये. मी त्याला कधीच काही सांगितलं नाहीये किंवा मी असं दाखवलेलं नाहीये की माझं त्याच्यावर प्रेम नाहीये, दुसऱ्या कोणावर आहे.
सांगायची नाही त्याला कधीही. त्याला कधीच कळता कामा नये ही गोष्ट. बाबा, मी तुम्हाला प्रॉमिस करते, माझ्याकडून मी त्याला कधीही काही सांगणार नाही. पण बाबा, मला तुमच्याशी सौरभबद्दल बोलायचे आहे थोडं. बोल. बाबा, तुम्ही त्याला इकडे परत आणा. तो शरीराने खूप थकलाय. इथे त्याची आई त्याची काळजी घेऊ शकेल. त्याची मनस्थिती बिघडलेली आहे. शरीर साथ देत नाहीये. बाबा प्लीज नाही म्हणू नका. एवढं तरी करा हो. मी तुम्हाला प्रॉमिस करते, मी कधीही त्याला भेटणार नाही की त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्नही करणार नाही. प्रतापने हाताच्या इशाऱ्यानेच तिला थांबवलं. सानिकाचे डोळे पाणावले. ती त्यांच्यासमोर गुडघ्यावर खाली बसली आणि त्यांच्यासमोर हात जोडून विनंती करू लागली. बाबा, मी आयुष्यात तुम्हाला कधीही काही मागणार नाही. फक्त एकदा त्याला जीवनदान द्या. सानिका रडायला लागली. मी बघतो काय करायचं ते, असं म्हणून प्रताप खोलीच्या बाहेर गेले. काही क्षणात गायत्री आत आली. तिने सानिकाला सावरलं. तिला उठून बाहेर हॉलमध्ये आणलं. सानू शांत हो बाळा, बस इथे. प्रताप जेवण न करता तसेच निघून गेले. काही वेळाने सानिका शांत झाली. तिघींनीही जेवण केले. सानिकाने थोडा वेळ आराम केला. संध्याकाळी अंशुमन तिला घ्यायला आला. हाय अंशुमन, बस मी तुझ्यासाठी स्ट्रॉंग कॉफी बनवून आणते. नाही, मी घरी जाऊन घेईल. तुझं झालं असेल तर निघूया आपण. अरे पण. ती काही बोलायच्या आत तो उठून निघून गेला. त्याच्या चेहऱ्यावर आज वेगळेच भाव होते. हा असा का वागतोय? तिने स्वतःलाच प्रश्न विचारला. आई, मी येते ग. सानिकाचा आवाज ऐकून गायत्री लगेच आली. काय ग, एकटीच निघालीस का? अंशुमन येणार होता ना तुला न्यायला? आई, तो आलाय, बाहेर उभा आहे. अगं मग आत बोलव ना त्याला, आणि आज तुम्ही दोघं जेवण करूनच जा. आई, त्याचा मूड नसेल, तो कॉफी पण नाही म्हणाला. आई, तो बाहेर जाऊन उभा आहे, मी जाते. काय ग, काही बिनसलंय का तुमच्या दोघांचं? गायत्रीने विचारले. नाही ग, सकाळपर्यंत चांगलाच होता. ऑफिसमध्ये काही झालंय की अजून काही मला माहीत नाही. मी घरी जाऊन बोलते त्याच्याशी. तू काळजी करू नकोस आणि उद्या कळवते तुला फोन करून काय झालंय ते. मी येते आता. हो, नीट जा ग. हो, बाय. सानिका बाहेर गेली. अंशुमन गाडीत बसलेला होता. ती गाडीत बसली. गाडीमध्ये दोघेही गप्प होते. अंशुमन तिच्याशी एकही शब्द बोलला नव्हता. रोज तो खूप बोलायचा. जाताना येताना गाडीमध्ये दोघांमध्ये खूप बोलणं व्हायचं, पण आज अंशुमन अगदी शांत बसलेला होता. सानिकाला त्याला विचारायची खूप इच्छा झाली, पण तो काय म्हणेल, तो चिडेल का या विचारानेच तिने त्याला काहीच विचारले नव्हते. ती पण शांत बसली होती. थोड्या वेळाने दोघेही घरी पोहोचले.
घरी गेल्या गेल्या अंशुमनच्या आईने विचारले, अरे वा, आला तुम्ही दोघे. तिने हसून स्वागत केलं. अंशुमनने त्यांच्याकडे बघितलं सुद्धा नाही आणि तो त्याच्या खोलीत निघून गेला. काय ग, याला काय झालं? माहीत नाही. घरी न्यायला आला तेव्हाही गप्पच होता. बसला देखील नाही. कॉफी घे विचारलं त्यालाही नाही म्हणाला. आणि आता गाडीतही अगदी गप्प बसला होता. रोज खूप बोलतो पण आज काहीच बोलला नाही. सकाळी मला घेऊन गेला तेव्हा तो चांगला होता. मग दिवसभरात काय झालं असेल कोणास ठाऊक. बरं, मी त्याच्या आवडीची कॉफी बनवते. तू तोवर बघ त्याला, बोलतोय का तुझ्याशी, मूड व्यवस्थित होतोय का त्याचा. तिने होकारार्थी मान हलवली आणि ती त्याच्या खोलीत गेली. तो चेंज करून लॅपटॉपवर काहीतरी करत बसला होता. ती हळूच त्याच्या बाजूला जाऊन बसली. अंशुमन, काय झालं? तू माझ्यावर रागवला आहेस का? ऑफिसमध्ये काही झालंय का? तू चेंज कर, आलीस ना आता, फ्रेश होऊन मग बोलू आपण. अंशुमन, तू असा गप्प का आहेस? मला तर काहीच चांगलं वाटत नाहीये. तू काहीतरी बोल ना. माझं काही चुकलं असेल तर मला रागव, पण बोल माझ्याशी. असं गप्प राहू नकोस. सानिका, तू आधी चेंज कर. त्याचा आवाज थोडा वाढला. तशी ती त्याच्या बाजूने ती उठली आणि पटकन चेंज करायला गेली. चेंज करून आली. अंशुमनची आई दोघांसाठीही कॉफी घेऊन आली होती. अंशुमन, तो लॅपटॉप बाजूला ठेव, तुझं कामही बाजूला ठेव आणि कॉफी घे आधी. तुझ्या आवडीची कॉफी आणली आहे. चला दोघांनी कॉफी घ्या. त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि कॉफीचा मग उचलला. सानिका, तूही घे बाळा. सानिकाने एक मग उचलला. आई, तुम्ही तुमच्यासाठी नाही बनवली? अगं मी आत्ताच घेतली, तुम्ही दोघे घ्या. अंशुमनची आई अंशुमनच्या चेहऱ्याकडे बघतच होती. क्रमशः लेखिका ऋतुजा अतुल वैरागडकर. श्रोते, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.